नमस्कार सर्वांना. आज आपण बघणार आहे संपूर्ण राज्यामध्ये जी रब्बी हंगाम आहे ई पीक पाहणी करण्यासाठी प्रत्येक गावामध्ये एक सहाय्यक म्हणून नेमणूक करण्याची आहे. तर ती नेमणूक कृषी सहाय्यक म्हणजे तलाट्याच्या मार्फत होणार आहे. तर प्रत्येक गावामध्ये, तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये एक कृषी सहाय्यक नेमवायचा आहे. तर ही जागा सर्वांनी या संधीचा फायदा घ्या. जे पण लोक राहिलेले आहेत तर त्या लोकांनी कृषी सहाय्यक म्हणून म्हणजे गावातील सहाय्यक म्हणून एक जागा निघलेली आहे आणि ह्या जागाची सर्व माहिती तलाट्याच्या हातात आहे आणि तलाठी त्याचं सर्व काम बघणार आहे. याचा प्रॉपर जी आर तयार झालेला आहे. तर तो जी आर तुमच्यासोबत मी दाखवतो आणि त्या जी आरमध्ये काय दाखवलेलं आहे, त्याला किती मानधन भेटेल हे सर्व त्या जी आरमध्ये आहे. तर या संधीचा जर तुम्हाला जर फायदा घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही हा जी आर वाचा. जी आर वाचल्यानंतर तलाट्यांसोबत संपर्क साधा आणि तलाठीकडून माहिती घ्या आणि त्या संधीचा फायदा घ्या. प्रत्येक गावामध्ये तुम्हाला कृषी सहाय्यक म्हणून एक जागा नेमवायची आहे. तर त्या कृषी सहाय्यकाचं फक्त काम एवढं असेल की ई पीक पाहणी करून घेणे, म्हणजे गावातील सर्व लोकांकडून ई पीक पाहणी करून घेणे आणि जे पण नंतर ई पीक पाहणी बंद झाली शेतकऱ्यांची, तर ई पीक पाहणी बंद झाल्यानंतर जे शेतकरी शिल्लक राहतील त्याची दहा टक्के शेतकऱ्यांचे जे शिल्लक राहतील त्यांचे ई पीक पाहणी स्वतः करणे, त्याच बस एवढंच त्या सहाय्यकाचं काम असेल नेमणूक करण्याचं. आणि त्याचं याला त्याला मानधन भेटणार आहे हे काम करण्याचं. आणि त्याला जे तालु तलाठी आहे तर तलाठी त्याला दुसरे सुद्धा कामं भेटू शकतात तलाट्याच्या माध्यमातून. तर ही जागा सर्व गावामध्ये भरायची आहे आणि याचं सर्व काम तलाठी बघणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर तलाट्याला भेटा आणि या संधीचा फायदा घ्या. तर आपण आता पुढे जी आर काय आहे तो तो जी आर बघूया. तर चला आपण जी आर वाचूया आणि समजून घेऊया तर किती मानधन आहे, कधी ही जागा भरणार आहे आणि कशी योजना आहे. तर चला बघूया जी आर.
तर चला आपण जी आरच्या माध्यमातून बघूया, सविस्तर जी आर वाचूया आणि त्याचं समजून घेऊया की जे सहाय्यक नेमणूक करायची ती कधीपर्यंत करायची, ती कोणाकडे करायची आहे आणि या जी आरामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे महत्त्वाचं ते आपण बघणार आहोत. तर चला हा जी आर बघूया. तुम्ही इथं बघू शकता, जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महसूल विभाग यांच्याकडून हा जी आर आलेला आहे. तर बघा इथं विषय दिलेला आहे बघा, संपूर्ण राज्यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पासून digital crop survey D C S साठी प्रत्यक्ष गावामध्ये सहाय्यक यांची नेमणूक करण्याबाबत. बघा प्रत्येक गावामध्ये रब्बी हंगामासाठी जी ई पीक पाहणी आहे त्याच्यासाठी गावात सहाय्यक नेमवायचा आहे. तर तो सहाय्यक कोणामार्फत नेमवायचा आहे, तर त्यांना तुमच्या प्रत्येक गावामध्ये ता तलाठी आहे त्या तलाठींना तुम्हाला भेटून ती पूर्ण प्रोसेस समजून घ्यायची आणि तुम्हाला त्या प्रकारे तुम्हाला मानधन सुद्धा भेटेल. बघा, शासन निर्णयानुसार चौदा दहा दोन हजार चोवीस नुसार संपूर्ण राज्यात रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पासून ई पीक पाहणी digital crop survey D C S mobile ॲपद्वारे पीक पाहणी नोंदणी करवायची आहे. दिनांक एक डिसेंबर, बघा डिसेंबर महिना चालू झालेला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून राज्यातील सर्व गावामध्ये रब्बी हंगाम दोन हजार चोवीस सुरू झालेला आहे. तर या प्रकारचे शेतकरी स्तरावर सहाय्यक स्तरावर मोबाईल ॲपद्वारे पिकाची नोंदणी करायची आहे. तर आपण समजून घ्यायचं आहे तुम्हाला, तर शेतकरी हे एक डिसेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत स्वतः शेतकरी ई पीक पाहणी करतील. म्हणजे जे शेतकरी आहे त्यांच्याकडून जास्तीत जास्त ई पीक पाहणी करून घ्यायची त्या सहाय्यकाचं काम असेल, जो कृषी सहाय्यक जो नेमणार आहे तर त्याचं जे काम असेल ते एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंधरापर्यंत ई पीक पाहणी त्या शेतकऱ्याकडून करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर पंधरा तारखेनंतर सोळा जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत जे शेतकऱ्याची ई पीक पाहणी बंद झाल्यानंतर राहिलेल्या शेतकऱ्याची तो सहाय्यक स्तरावर, बघा इथं बघू शकता आपण, सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणी करेल. म्हणजे जो सहाय्यक असेल तो काय करेल, राहिलेल्या शेतकऱ्याची ई पीक पाहणी करून घेईल. जे पण शेतकरी राहिलेले आहेत त्यांची ई पीक पाहणी ते सहाय्यकाला करावं लागेल. ती कोणत्या ॲपमध्ये, तर ई पीक पाहणी जी आहे त्याच्यामध्ये त्या सहाय्यकांना करायला. रब्बी हंगाम, रब्बी हंगामाची जी दोन हजार चोवीसची आहे digital crop survey D C S या प्रकल्पाची अंमलबजावणी त्यांना करावं लागेल. त्याचं त्यांना मानधनसुद्धा बन भेटणार आहे. बघा, अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक गावासाठी, जिल्ह्यातील तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये हा सहाय्यक नेमवायचा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी या संधीचा फायदा घ्या. प्रत्येक गावासाठी मानधन तत्वावर हा सहाय्यक काय आहे, सहाय्यक नेमणूक करण्याची आहे. त्यासाठी तहसीलदार यांना म्हणजे हे मानधन कामकाजासाठी ग्रामस्तरावर मनुष्यबळ लावायचं आहे. याच्यासाठी त्यांनी अट टाकलेली आहे की गावातलं जे काम करतात, गावातील जे कोतवाल आहेत, ग्राम रोजगार आहे, आशा सेविका आहे, या पण या यांना पण ते काम देऊ शकतात तुम्ही. म्हणजे जे ग-, अधिक कर्मचारी आहे गव्हर्नमेंटचे तर त्यांना सुद्धा याचा लाभ घेता येईल आणि तुम्हाला सुद्धा याचा लाभ घेता येईल. तर तुम्ही लवकरात लवकर तलाठी, तुमच्या गावातील तलाठी यांना भेट द्या, त्यांच्यासोबत संपर्क साधा आणि याचा माहिती घ्या. ही संधी तुमच्या हातून जायला नको आहे. तर काय करायचं आहे बघा तुम्हाला, शेतकरी जे शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांचं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही इथं बघू शकता, शेतकरी स्तरावरील नोंदणी लेल्या ई पीक पाहणीची शं दहा टक्के तपासणी हे ग्राम महसूल कार्य ते करून घेणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जी राहिलेली तपासणी आहे ती करून घ्यायची, बस तुमचं एवढंच काम आहे, त्या सहाय्यकाचं एवढंच काम असेल. त्यांना काय करायचं आहे, गावाचे नाव, एकूण खाते संख्या म्हणजे त्यांनी किती संख्याची खात्याचं ई पीक पाहणी केली, त्या सहाय्यकाचं नाव, पदनाव, मोबाईल नंबर हे तुम्हाला जमा करून द्यायचं आहे त्यांना. हे लवकरात लवकर तुम्ही काय करा, तुमच्या तलाठी यांना द्या. तलाठी वर तहसीलदाराला हे आदेश आलेले आहे तहसीलदाराकडूनच, तर ते तलाठींना हे आदेश आलेले आहे. त्याच्यामुळं तुम्हाला लवकरात लवकर तलाठ्यांना भेटून ही योजनेचा फायदा घ्यायचा आहे. या योजनेचा पूर्णपणे तलाठीच्या हातात आहे, त्याच्यामुळं तलाठीकडे तुम्ही भेटा आणि त्यांना या योजनेबद्दल जर माहिती नसेल तर तुम्ही याला जी आर दाखवा आणि त्यांना सांगा. मी या जी आरची लिंक व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तुम्ही तिथून बघून तो जी आर तुम्हाला तिथं दाखवू शकता. तर हा जी आर त्यांना दाखवून तुम्हाला ती माहिती त्या तलाठ्याकडून चांगल्या प्रकारे घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ती जागा भरायची आहे. तर लवकरात लवकर या संधीचा सगळ्यांनी फायदा घ्यायचा आहे. प्रत्येक गावामध्ये ही जागा भरणार आहे. तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी मित्रांनो, नवनवीन योजना आणि नवनवीन अपडेट माहिती करण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका. तुमच्यासारख्या नवतरुण युवकांना या योजनेचा नक्की फायदा होईल, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा जी आर पाठवा, या योजनेचा लाभ पाठवा, हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे नक्कीच सगळ्या गावातील जे ज्यांना गरजूवंत आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना या योजनेचा नक्की फायदा करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.